नमस्कार मित्रांनो, हे आमचे देव आहेत, तुम्ही बघू शकता. आज आमच्या इथे तळी भंडार आहे आणि इथे परागदादा हे देव बाहेर काढतोय. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे देव बाहेर काढण्यात येत आहे. आता थोड्याच वेळात तळी भंडाराचा कार्यक्रम सुरू होईल. सगळे बाहेर जर जमलेले गायकवाड परिवार आणि कांबळे परिवार ते देवांचा तळी भंडार करण्यात येतो दरवर्षी.
बसत नाही का?
आता इथे त्यांची पूजा चालू आहे. थोड्याच वेळात तळी भंडार करतात.
बोला का हर्षदला पाठ.
आता तळी भंडार चालू झालेला आहे. अशा प्रकारे आमच्या इथे दरवर्षी असं तळी भंडार होतो. तुमच्या इकडे पण अशी पद्धत असेल दरवर्षी म्हणजे तळी भंडारची, कमेंट करून सांगा नक्की. आता हे खोबरं ते हे करतात ते आणि इथे देवांच्या पाया पडतात ते सगळे.
आपलं.
आणि इथे पोरं जमलेली आहेत खोबरं वेचायला. इथे खोबरं उडवायला सुरू झालंय. असे दरवर्षी खोबरं उडवतात तळी भंडार झाल्यावर आणि ते वेचतात. खूप मज्जा येते इथे. धक्काबुक्की, एकमेकांच्या अंगावर पडतात. खूप मज्जा येते. खोबरं पण डोक्यात पडतं. हो, ते बायका सगळ्या खाली बसलेल्या, एकमेकांच्या अंगावर पडलं म्हणजे झालं, धक्काबुक्की होते जाम इथं. तुम्ही बघू शकता, एक परात भर अख्खं खोबरं मोडलेलं असतं आणि ते सगळं उडवतात. बघा सगळे कसे बसतात.
104 झालेत सबस्क्रायबर.
आता इकडचे सगळे कार्यक्रम झाला आणि आम्ही आता मदतला आलोय हनुमानाच्या मंदिरात. तुम्ही सजावट पाहू शकता. इथे भंडारा पण असतो.